का उभं राहून दाखव ना कशी. काय चाललंय?
नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मार्गशीर्षमधला पहिला गुरुवार आणि आता सकाळची सुरुवात मी एक्सरसाइजने करते आणि पूजा मांडायला मला थोडा उशीर आहे, म्हणजे मला दहाच्या नंतर पूजा मांडायची आहे. थोडे पर्सनल प्रॉब्लेम आहेत, त्यामुळे दहाच्या नंतर पूजा मांडायची आहे. दिवसाची सुरुवात केली आहे एक्सरसाइजने, तरुण दिसण्यासाठी नाही पण एक मेंटेनन्स म्हणून शरीर चांगलं राहावं, आपली तब्येत चांगली राहावी, आपल्याला कुठलेच आजार होऊ नये त्यासाठी. कारण तिशीनंतर स्त्रियांच्या शरीरामध्ये खूप सारे बदल होत घड होत जातात आणि प्रेग्नन्सीनंतरही स्त्रियांमध्ये खूप सारे बदल झालेले असतात. त्यामुळे स्त्रियांनी घरातल्या घरात एक्सरसाइज किंवा जिमला जाणं आणि पौष्टिक आहार खाणं हे खूप महत्त्वाचं आहे. पहिले मी माझ्याकडे एवढं लक्ष दिलं नाही, पण आत्ता समजतंय तिशीनंतर की जेव्हा आपलं वय वाढत जातं तेव्हा आपल्याला थोडे थोडे काही ना काही प्रॉब्लेम्स येत जातात. कामं केल्यावर शरीर थकणं, थकवा येणं, अंग दुखणं वगैरे खूप असे प्रॉब्लेम्स येत राहतात. त्या-, त्यामुळे आपलं शरीर हळूहळू साथ देणं पण कमी होतं. त्यामुळे आत्तापासूनच आपण आपल्याला मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर कामं करता करता मला हनुमान चाळीसा ऐकायची, अ, सवय आहे. मी रोज रेग्युलरली हनुमान चाळीसा लावतेच लावते. आणि त्यानंतर इथे काल सामान भरलेलं होतं, आणलेलं होतं पूजेसाठी, ते अजून स-, काढलेलं नाही, तसंच पिशव्यांमध्ये बाकी आहे. त्यानंतर मी आता, अ, टिफिनची तयारी करत आहे. मुलींचं स्कूल आहे आणि अहोंचं पण ऑफिस आहे, त्यामुळे त्यांना टिफिनला आज मी साबुदाणा वडाच बनवत आहे. माझाही उपवास आहे, त्यामुळे म्हटलं की साबुदाणा वडाच बनवावा, म्हणजे टिफिनला पण होऊन जाईल आणि मलाही उपवासाला होऊन जाईल. त्यामुळे मी साबुदाणा वडा बनवायला घेत आहे. तर इथे मी साबुदाणा रात्री भिजत ठेवला होता आणि साबुदाण्याच्या वरती ना एक अर्धा इंच वर पाणी ठेवलेलं भिजायसाठी आणि रात्री दोन तीन वेळा हलवलं त्याला, त्यामुळे मस्त असे टम्म फुगलेले दिसत आहेत आता तुम्हाला. यामध्ये मी घेतलेले आहेत दोन उकडलेले बटाटे, शेंगदाण्याचा कूट आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, म्हणजे मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व चांगलं मिक्स करून त्याचे छोटे छोटे गोळे बनवलेले आहेत.
छोटे छोटे गोळे बनवलेले ते असे थोडेसे दाबले आणि त्यानंतर मग फ्राय करायला घेतलेत आणि ते बघू शकता मस्त असे फ्राय झालेले आहेत. फास्ट गॅसवरच फ्राय फ्राय केलेले आहेत. आणि त्यानंतर दुपारी घट पण बसवून घेतला. मला थोडा उशिरा, थोडा म्हणजे जरा जास्तच उशिरा आला, दीड दोन वाजलेले मला घट बसवायला. तर मी त्याची शूटिंग काही जास्त केली नाही की कशी मांडणी केली आहे. नंतर जेव्हा जर पुढच्या गुरुवारी टाईम भेटला तर मी नक्की तुम्हाला दाखवेन की कशी मांडणी केलेली आहे ते. आता म्हणजे संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू झालेली आहे आणि जेवणाला आज भात, डाळ, भाजी, चपाती, पापड आणि शिरा बनवणार आहे. गोड म्हटलं नैवेद्याला शिरा दाखवा म्हणून शिरा बनवणार आहे.
अरे पालक मी इथे गरम पाण्या पाणी गरम केलं, उकळवलं नाही, गरम पाणी केलं आणि त्याच्यामध्ये दोन मिनटं ते भिजत ठेवणार आहे आणि त्यानंतर पालक काढून घेणार आणि तो मिक्सरला बारीक करणार आहे. आणि भात डाळचा कुकर झालेला आहे. कुकर मी दुपारीच लावून ठेवला, म्हटलं नंतर घाई नको व्हायला. मला सात वाजेपर्यंत स्वयंपाक करायचा आहे आणि त्यानंतर छकुली आणि माऊला बड्डे, त्यांच्या फ्रेंडच्या बड्डेला पण सो नेऊन सोडायचं आहे. तर म्हटलं लवकरच स्वयंपाक करेन आणि मग नंतर त्यांना नेऊन बड्डेला पण सोडेन आणि त्यानंतर येऊन मला पूजा पण परत करायची, म्हणजे पूजा करायची आणि पुस्तक पण वाचायचं आहे. तर आता दोन मिनटं झालेली आहेत आणि मी आता पालक पाण्यातून काढून घेते आणि थोडा गार झाला की तो मिक्सरला बारीक करून घेणार आहे. फाटलं
दोन दोन
फाटले कसं काय? तू आता बोट घालून अजून फाडू नको. आणि माऊनी पण छान छान अशी साडी नेसलेली आहे.
हे बघ
काय झालं?
फाटलो.
कसं काय फाटलं? अरे जाऊ दे,
इकडनं थोडं फाटलंय.
पडशील ना. बसलीस कुठे तू? हां, तुझी साडी दाखव ना, खा उभं राहून दाखव ना कशी दिसते.
आणि
इकडे बघ. हो हा, मस्त मस्त.
इकडची कुठे?
काय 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 बांगडी गंध पण विस्कटलंस, काय केलंस हे? असू दे, छान दिसतंय तरी पण. अरे छान दिसतंय, मग का विस्कटलंस? हा चल चल लाव. बांगड्या तूच ठेवतेस ना, मला काय माहीत कुठे आहेत त्या. घालतेस तूच. चलो गंध विस्कटले ते लावून घेऊया.
तर आता मी मिरची बारीक केली मिक्सरमध्ये आणि त्यामध्येच मी पालकही बारीक करून घेणार आहे.
पालक मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. आता पनीर पनीरचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि कांदा आणि टोमॅटो मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. पनीर मी फ्राय करणार नाहीये, तर डायरेक्ट भाजीमध्येच टाकणार आहे.
म्हणा.
हम्म, खा
खाऊ बनाना मम्मा.
खा.
अरे साडी जड.
स्कूलचे कपडे चेंज करणार?
हा थांब.
काय चाललंय काय चाललंय?
मला पाहिजे. दोन घेते मला ना ते.
हा, दोघींनी पण घ्या.
नाही, नाही.
छकुली
त्या बघ तिथे आहेत ना. ये रडकी.
काय झालं?
ही सगळ्या गोष्टीवरती रड.
नाही, तुझा कपडे चेंज कर जा, चल माऊ जा बाहेर आता खायला, जा जा, मस्ती नको.
लाईट कशी यार लावली.
तर मी पालक पनीर कसं बनवते याची रेसिपी मी पहिले पण कधीतरी शेअर केली असेल कदाचित, पण ही आत्ता बनवली आहे ती पण रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन तुमच्याबरोबर.
तरी सकाळी जरा लेटच झालं घट मांडायला, म्हणून घाईघाईत मांडला मी आणि जास्त काही शूट केलं नाही. आणि आता मी परत आता पुस्तक वाचून घेत आहे देवीचं. चला तर मग पहिले आरती करते, पुस्तक वाचते आणि नंतर नैवेद्य दाखवून घेते देवाला.
चला तर मग हा व्लॉग आपण इथे संपूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.